या शर्यतीचं क्रेज तुम्ही बघू शकता कसं आहे, माणसं कुठे वर वर चढून बसलेली आहेत. मथुर. नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आता आपण आलो आहे डोंबिवलीमधील देसाई गावामध्ये बैलगाडा शर्यत बघण्यासाठी. आता ही शर्यत कशी असते, या बैलांची तयारी कशी केली जाते, प्रिपरेशन कसं केलं जातं ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू आणि ही रेस कशी होते नक्की तर बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये आता काय होतंय. या शर्यतीचं क्रेज तुम्ही बघू शकता कसं आहे, माणसं कुठे वर वर चढून बसलेली आहेत. इथे वरती सुद्धा गाडीवर बसून माणसं एन्जॉय करतायत आणि ही एवढी गर्दी आहे. बघू शकता बैलगाडी शर्यत जो आहे त्याचा उत्साह बघू शकता तुम्ही, माणसं कशी बसलेत, कशा प्रकारे बसून एन्जॉय करतात. बकासूर, बकासूरला सगळे सपोर्ट करतायत बघा बकासूरला. आपण बघू शकता सगळ्यात चांगला उत्कृष्ट असा धावणारा मथुर, मथुरचे सपोर्टर इकडे आपल्या सोबत आहेत. बोला तुम्ही मथुर. बघू शकता काय उत्साह आहे इकडे. सध्या शर्यतीला जाण्यापूर्वी यांचं जे प्रिपरेशन असतं, जे जॉकी असतो त्यांचा, म्हणजे जो बैल हाकतो तो आणि बैल, यांचं काय प्रिपरेशन असतं आणि कसं असतं ते आपण बघतोय. कारण जिथे शर्यत होते तिथे जायला जागाच नाहीये, संपूर्णपणे गर्दीने खचाखच भरलाय स्टेडियम. तरी आपण जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. शर्यतीसाठी आता हे बैल चालले आहेत, सज्ज झाला आहे त्यांचा चकडा. बैलजोडी तयार आहे शर्यतीमध्ये पळण्यासाठी आणि त्यांच्यासोबत एक जॉकी सुद्धा आहे. दादा, हे काय नाव आहे आपल्या बैलांचं?
पाटील.
काय?
पाटील.
पाटील. या दोघांचं नाव?
एक याचं पाटील, त्याचं युवराज.
अच्छा, हा पाटील आणि हा युवराज. आणि कुठनं आले आपण?
भंडारली.
भंडारली. All the best. दोन बैल प्रॉपर जोडण्यात आलेली आहेत जोडीने. दादा, कुठनं आले आपण आणि काय नाव आहे यांचं?
कुठे लक्षान Mathur.
लक्ष आणि मथुर. अच्छा, जो नावाजलेला मथुर आपण बोलतो तो हाच आहे का?
नाही नाही
नाही, ठीक आहे, पण ह्याचंही नाव होईल उद्या, काही नाही. चला, ऑल the best आमच्याकडनं. दादा, कुठून आले आपण? नांदिवली. नांदिवली. बोलू शकतो ना, हे काय करणार नाही ना? काय नाव आहे याचं?
वरदान.
वरदान. झाली शर्यत वरदानची?
नाही जमले.
जमली आहे. आता किती वेळ लागेल अजून?
टाइम लागेल.
अच्छा, टाइम लागेल. चला बघूया आपण. All the best. हा एकटाच आहे याची जोडी?
त्याचं नाव काय?
डीएसपीचा शिट्टी.
डीएसपीचं सिटी फेमस आहे, फेमस आहे, ऐकलेलं नाव आहे आपण. <laughs> नमस्कार दादा, काय नाव आहे आपल्या राजाचं?
चुमण्या.
चुमण्या. आणि कुठनं आले आपण?
संभाजीनगर.
संभाजीनगरहून. बरे, अरे वा, याला मी आवडलो वाटतं, माझ्याकडेच येतोय.
गाव म्हणून आमचं गाव आहे.
<laughs> बराच आक्रमक दिसतोय हा. है ना? मालकासोबतच राहतो, बाकी कोणासोबत नाही. <laughs> चांगलं आहे. चला, याचा जोडीदार कोण आहे? अच्छा, मग या दोघांबरोबर शर्यत होऊन जाणार. चालेल, चला, ऑल the best. तुम्हाला काय वाटतं, जिंकणार का?
होय होय, शंभर टक्के.
शंभर टक्के ना? चला, ऑल the best दादा. नमस्कार दादा, कुठनं आले आपण?
पुण्याहून आलोय.
पुण्याहून. आणि काय नाव आहे यांच्या जोडीचं? रंगा आणि संजा. चालेल. आता काय की झाली आहे शर्यत? एक राऊंड झालाय तुमचा की अजून आता होणार आहे? चालेल, ऑल the best. यांचा सुद्धा राऊंड व्हायचा आहे. आणि हे सगळे जे उभे आहेत तुम्हाला दिसत आहेत, हे सगळे शर्यतीसाठी लाईनीत उभे आहेत. इथे एक सिंगल बैल आहे आणि हा त्याच्या जोडीला जाणार आहे आता. तर बघूया आपण शर्यतीत आपल्याला अजून काय बघायला मिळतंय ते. बघा, हे दादा शर्यतीसाठी आता तयार झालेले आहेत. हे यांचा स्पर्श बैलांना कसा कळतो ते बघा, दाखवतील ते. ते बघा, बैल लगेच ऍक्टिव्ह होतात. ए बैल लगेच ऍक्टिव्ह होतात. एक नंबर दादा. नमस्कार दादा, कुठनं आले आपण?
नमस्कार नमस्कार. आपण नाशिकहून आलो.
नाशिकवरनं. आणि हे नाव काय यांचं? चित्ता. अरे वा, चित्त्यासारखा पळतो, त्यामुळे नाव चित्ता ठेवलेलं आहे.
चित्त्यासारखाच बोलतो.
आता शर्यत झाली याची की बाकी आहे?
करायची आहे, बाकी आहे.
शर्यत बाकी आहे. आणि याची जोडी कोण आहे?
जोडी आहे काय खंडोबा.
चित्ता आणि खंडोबा.
ते वासरू खंडोबा.
हा, म्हणजे हा डाव्या साईडचा बैल आहे काय? हा, काय म्हणताय?
पहिली एक झाली आहे.
एक जिंकलेले आहे, पहिला राऊंड डबल चालू आहे आता.
जोकर आणि खंडोबा. जोकर आणि खंडोबा एक शर्यत झाली एक्केचाळीस हजार रुपये.
एकेचाळीस ती झाली आपली, जिंकलो. अरे वा, हे बघ आज. अरे अरे बापरे, अरे बापरे, हे कोण चालले आहेत? नाही.
आपण ही बैलांची शर्यत संपूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रेक्षक वर्ग इकडे इतका इतका म्हणजे प्रचंड प्रमाणात आहे, गर्दीचं प्रमाण एवढं भयानक आहे की आपल्याला स्वतःला बैलाची शर्यतही दिसत नाही, नीट शूटही करता येत नाही. ब्लॉग पुढे कंटिन्यू बघत राहा, शर्यत दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न मी करत आहे आता. आणि इकडे बसले सपोर्टर, तुम्ही कोणाला सपोर्ट करताय? मथुर. बघा, बकासूर आणि मथुरचे सपोर्टर इकडे बसलेले आहेत. चल, उत्साह काय संपतच नाहीये. शर्यती जवळपास आता संपत आल्या, शेवटच्या पडावामध्ये आहेत, तरी सुद्धा तुम्ही माणसं बघा, कोणी जात नाहीये. हे इकडे जवळनं मी तुम्हाला दाखवतो, माणसं अशी अशी जागा पकडून बसले आहेत की जिकडे खरंच यांना धोका आहे. पण शर्यती बघून बघून जेव्हा माणूस थकतो तेव्हा इथे सरबत प्यायसाठी सुद्धा स्टॉल लावलेला आहे मस्त दादाने. स्नॅक्स वगैरे काय खायचं असेल हेल्दी तर इथे कॉर्न आहे, मके शिजवून ठेवलेले आहेत. अजून हेल्दी काय खायचं असेल तर इथे फ्रूट प्लेटसुद्धा ठेवलेली आहे. जास्तच भूक लागली तर इकडे आहे आपलं वडापाव, इंडियन बर्गर, फेमस लाल वडापाव आहे इकडे खाण्यासाठी, लाल वडापाव आणि पिवळा चहा. हे बघा, यांनी लालच टी शर्ट घातलेला आहे आणि <laughs> लाल वडापाव. बघू शकता सूर्य मावळायला आलाय तरी सुद्धा इथे गर्दी काही कमी व्हायचं नाव घेत नाही. दिवसभर इथे बघतात उन्हामध्ये, तहान लागली की येऊन इथे उसाचा रस प्यायचा. बघू शकता फौजी बनवलाय इथे बैलाला आणि आज सव्वीस जानेवारी आहे, त्याच्यामुळे झेंडा सुद्धा काढलाय, देशप्रेम सुद्धा दाखवतात इथे.
तर बराच वेळ झाला बैलगाडा शर्यत ही चालूच आहे आणि लोकांचा उत्साह कमीच होत नाही आहे. खूप शिगेला पोचलेला उत्साह आणि उत्कंठा सुद्धा लागलेली, नक्की कोण जिंकणार. इथे दोन ट्रॅक बनवले आहेत आणि दोन ट्रॅकवरनं कंटिन्यू रेस चालूच आहे. दादा, तुम्ही पण रेस बघायला आलाय का इकडे?
हो, नक्कीच.
कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही उल्हासनगर मानेरगाववरून आलो.
उल्हासनगर मानेरा.
मानेरगाववरनं. अरे तुम्ही बैल बाजारला पण I think भेटलेले का आपल्याला मसाच्या जत्रेला?
म्हसाच्या जत्रेला गेलो होतो पण भेटलो असेल कदाचित.
माहीत नाही, म्हणजे मानेरवरनं बरेच जण आलेले, त्याच्यामुळे मला असं
हो.
आम्ही खास करून उल्हासनगरवरून मानेरगावातून मथुर बैलाची शर्यत बघण्यासाठी आलेलो.
वाटलं तुम्ही. हां, अच्छा, मथुर बैलाची शर्यत बघण्यासाठी आलेले आहे ते. तर बघा असेच बरेच उत्स एक हजार एक किंग.
एक हजार एक किंग.
<laughs> धन्यवाद दादा. या शर्यत बघायला तुम्ही आल्या तर शर्यतीबद्दल मला थोडी माहिती पाहिजे होती. हे दोन ट्रॅक बनलेले आहेत इकडे, डावा आणि उजवा, तर ह्याच्यावरती नक्की कोण जिंकलं, कसं जिंकलं हे कसं समजतं आपल्याला?
हां. ते तिकडं झेंडापंच असतो.
हां
तो तिकडे झेंडा जेव्हा जी पुढे गाडी असेल तिकडं झेंडापंच जेव्हा झेंडा देईल तेव्हा समजतं का कुठली गाडी जिंकली.
हां अच्छा, समोर जो पंच असतो तो भगवा झेंडा हातात घेऊन असतो तो, आणि तो जो ज्या बाजूचा झेंडा वर करेल ती बाजू जिंकली असं आपल्याला कळतं या बाजूला.
हां. जिंकलेले आहे. हो. हां.
बरं, ह्या दोन जणांपैकी जे जिंकले किंवा हरले जे काय आहे ते ते परत घरी निघून जातात का बैल?
हां. हां.
आणि मग नेक्स्ट वेळेला दुसरी दोन येतात,
काही करतात, काही त्यांची इच्छा असली तर डबल करतात. जे हरलेल्या हरलेले असतात ते काही त्यांची त्यांच्या मनाविरुद्ध असतं म्हणजे.
डबल करू शकतात. अच्छा
मग ते परत
अच्छा, नाही पण मला काय म्हणायचं आहे, हे जेव्हा हारून जेव्हा परत येतो तेव्हा इकडे वेगळी एंट्री भरावी लागते का? काय पैसे
नाही नाही, तिकडेच पा पहिलाच भरावी लागते तिकडे.
पहिले म्हणजे एंट्री भरूनच परत, समजा दुसऱ्यांदा गेले तर परत पैसे भरायला लागतात.
हां, तिकडे. हां.
अच्छा, आणि एंट्री किती असते अंदाजे ही आता या स्पर्धेची?
ते आपल्यावर असतं, एंट्री वगैरे नाही. पण आपण जे समोरचं आपली बैलं असतील, समोर त्यांची बैलं असतील, ते आपली बैलं बघायला येतील.
हां हां हां
आपण त्यांची बैलं बघायला जाऊ असं. मग ते बोलतील किती लावायचे किंवा ते आपल्याकडे आले की आप आपल्या आपण किती लावायचे असं म्हणजे डिस्कस करतात.
अच्छा अच्छा, त्याच्यावरती म्हणजे ही पैज लागते त्या प्रकारे असतं.
हां. हां.
अच्छा,
असं.
बघू शकता आत्ताच माहिती घेतली त्याप्रमाणे हे दोन ट्रॅक आहेत. हे दोन दोनच्या जोड्या अशा दोन बैलगाड्या एका वेळेला धावतात. टोटल चार बैल असतात आणि डावा किंवा उजवा असं कोणतरी जिंकतं. समोर एक भगवा झेंडा हातात घेऊन पंच उभे असतात. ज्या ट्रॅकवरची गाडी जिंकते त्या साईडला ते पंच येऊन तो झेंडा असा हवेत दाखवतात की इकडे समजतं ती बैलजोडी जिंकलेली आहे. आणि ही पैज लावतात, म्हणजे दोन दोनचे खेळून खेळून परत राऊंड होत नाहीत. ह्या दोन जोड्या एकमेकांसोबत पैज लावतात, एवढे रुपये तेवढे रुपये किंवा जे काही ठरेल त्यांचं ते, आणि त्या पैजेनुसार ते शर्यती खेळत असतात आणि आपला आनंद लुटत असतात या शर्यतीचा. आता बघूया आपण पण अजून किती वाजेपर्यंत शर्यत बघू शकतो, कारण अंधार होत चालला आता.
बघू शकता झेंडा घेऊन समोर उभे आहेत ते पंच आहेत. कुठली गाडी जिंकली कुठली नाही हे ते ठरवतात. बघू शकता आता कुठली बाजू जिंकली ते त्यांनी झेंडा वर करून आपल्याला दाखवलेलं आहे. मंडळी आता अंधार सुद्धा खूप झालेला आहे. मागे शर्यती अजून चालू आहेत, पण आपण आता आपला व्लॉग इथेच संपवतोय, कारण शूट नीट करता येत नाही अंधारामुळे. तर आमचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचा व्लॉग सबस्क्राईब करा, आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Pawar Pariwar Vlogs. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, जय शिवराय.